कुसुम वत्सल फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा आणि सर्वांच्या माई सौ वैशालीताई पाटील आणि त्यांच्या पदाधिकारी यांच्या सहकार्याने पुण्यात 5 मे 2025 रोजी खडकवासला जावळकर फार्म रिसॉर्टमध्ये कॅन्सर पीडित आणि ॲसिड हल्लाग्रस्त रुग्णांसाठी चॅरिटी फॅशन शो आयोजित करण्यात येणार आहे. कुसुम वत्सल फाउंडेशन ही संस्था गेल्या 18 वर्षापासून समाजातील तळागाळातल्या नागरिकांसाठी कार्य करते. अनेक पीडितांच्या दुःखावर फुंकर घालून त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी ही संस्था तळमळीने कार्य करते. त्यांच्या या सामाजिक कार्यात हातभार लावण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती हजेरी लावणार आहे. मराठी आणि साऊथ चित्रपटातील कलाकार हे विशेष आकर्षण असणार आहे. याचबरोबर कॅन्सरसारख्या दुर्धर आजारातून बऱ्या झालेल्या महिलांचा रॅम्पवॉकसुद्धा होणार आहे, जेणेकरून त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळून त्यांच्यात एक नवीन उमेद निर्माण होईल. या चॅरिटी शोमध्ये रनवे तसेच किड्स, मिस, मिसेस, मिस्टर आणि कपल या कॅटेगरीमध्ये फॅशन फॅक्टर या टायटल अंतर्गत स्पर्धा होणार आहे. यासाठी वयाची, शिक्षणाची किंवा कोणत्याही पूर्वानुभवाची गरज आणि अट नाही. त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी टॅलेंट राऊंड, रॅम्पवॉक, प्रश्न उत्तरे असे विविध राऊंड्स होणार आहेत.
माझं म्हणणं असं आहे की सर्वांना, प्रत्येक मानवाला असं हास्य निर्माण करण्यासारखं आपण एक काहीतरी शो देत असतो, कारण की कॅन्सर हे शब्दातच खूप काही वाईट अनुभव येतो. मला स्वतःला, मी जेव्हा मोफत शिबिरं घेत होते तेव्हा मलाही युट्रसचं टेस्ट करायला लावली आणि बाहेर आल्यानंतर पुन्हा टेस्ट करायला लावली. बाहेर आल्यानंतर डॉक्टरने सांगितलं की पुन्हा टेस्ट करा. मला अक्षरशः माझ्या पायाखालची जमीन हलली होती आणि मला असं फील झालं होतं की आता मी राहतच नाही. मी जाऊन मंदिरात जाऊन बसले, परत इकडे पळाली, तिकडे पळाली, घाम आला होता मला पूर्ण, की फक्त मला रीचेक करायला लावलं तरी माझी ही हालत होती. तर ज्यांना झालंय, ज्या त्या फेसमधून जात आहेत, त्यांचे काय हाल होत असतील, तर तेच सगळ्या पेशंटला आम्ही भेटतो. त्यानंतर त्यातल्या ज्या एक आपल्या सुविधाताईसारख्या ज्या अजून 10 मॉडेल आहेत, त्यांना आम्ही मॉडेलच म्हणणार, कारण ते खूप खूप सहन करून त्या वॉक करणार आहेत आणि मेन त्यांची कला दाखवणार आहेत. ते मोटिवेशन स्पीकर म्हणून जातात की आम्हाला झालं आहे पण पुढे तुम्हाला काही होणार नाही, कारण तुम्ही फक्त मानसिकरित्या स्ट्रॉंग राहा. तर त्यांनी मानसिकरित्या स्ट्रॉंग राहावं म्हणून आम्ही हा कन्सेप्ट आणलेला आहे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद फुलून दिसावा हीच माझी इच्छा आहे. कुसुमवत्सल्य फाउंडेशनतर्फे नेहमीच असे विविध क्षेत्रातले विविध लोकांना वेगवेगळ्या विषयावर घेऊन एक वेगळा वेगळा कॉन्सेप्ट घेऊन आपण शो आयोजित करत असतो. याला ॲक्च्युली पेजंट शो म्हणता येतो, फॅशन शो नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम आपण करतो, व्यासपीठ देतो. त्या व्यासपीठावर जे काही ते कला सादर करतील, वॉक असू दे, टॉक असू दे किंवा त्यांची काही डान्स कॉम्पिटिशन असते, बऱ्याच गोष्टी वेगवेगळे कला सादर करतात फूड सोडून. तर तिथे आपण त्यांना प्रत्येकाला winner, first runner-up, second runner-up यांना तर आपण गिफ्ट आणि ते साडी, क्राऊन वगैरे हे सगळं देणारच आहोत. सर्टिफिकेट्स आहेत, सॅश आहेत, क्राऊन्स आहेत, ज्वेलरी गिफ्ट्स आहेत, ट्रॉफी आहे, सर्टिफिकेट्स आहेत, हे सगळे आपण देणारच आहोत. त्याचसोबत आपण डिनरसुद्धा ठरलेलं आहे. संध्याकाळचं डिनरही मिळेल. सकाळी जे मॉडेल्स येतात त्यांना नाश्ता, चहा, कॉफी हे सुद्धा अवेलेबल आहे. दुसरं चीफ गेस्ट म्हणून देवगिल आहेत, वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर सर म्हणून आहेत आणि असे बरेच जवळजवळ 20-25 चीफ गेस्ट आहेत आणि जवळजवळ 200च्या प्लसवर VIP guest म्हणून येणार आहेत. आणि इतर सगळ्यांना आव्हान केलं आहे. अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून लोक येत आहेत. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या शोची वाट बघत असतं. दरवर्षी आपण शो घेतो. मागच्या वर्षी शो नाही घेतला तर एवढे कॉल्स आले की ह्या वर्षी मला अगोदरच शो घ्यावा लागला आहे, नाहीतर आपण सप्टेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर यामध्येच शो घेत असतो. तर ह्या शोची खूप क्वालिटी चांगली आहे. ग्रँड शो होणार आहे आणि ओपनमध्ये शो होणार आहे. दोन व्हिडिओ आहेत, दोन कॅमेरामॅन आहे, ड्रोन लावलेला आहे, साम TV सुद्धा येणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी यावं. सगळ्यांना आमची टीम आणि मी सगळ्यांनी आम्ही तुम्हाला तुमचं स्वागत करण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. नक्की या, नक्की आमचा शो बघा.